या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब. पंचायत समिती शिक्षण विभाग कुर्डवाडीच्या वतीनं आज अरणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तालुकास्तरीय किशोरी हितगुज मेळावा संपन्न झालेला होता. आज दिवसभरात हा कार्यक्रम अगदी उत्साहात मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी सहभागी झालेल्या होत्या. आज नेमका या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे आणि तालुक्यातील किती शाळांमधून किती विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते, त्याबद्दल आपण शाळेच्या मुख्याध्यापिका शांता वाघमोडे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, स्वागत आहे. काय सांगाल, आज किती विद्यार्थी या किशोर हितगुज मेळाव्याला आलेल्या होत्या?
ज्यांच्यामुळं आज या शिक्षणाचा वटवृक्ष उभा राहिला त्या आद्य मुख्याध्यापिका शिक्षिका क्रांतीज्योती savitribaiphule यांचा कि किशोरी हितगुज मेळावा, तालुकास्तरीय कि किशोरी हितगुज मेळावा आपल्या शाळेमध्ये घेतला होता, आ, घेतला गेला आहे. आणि त्यासाठी जवळजवळ पाचशे ते सातशे मुली तालुक्यातून या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यासाठी विविध स्पर्धा, विविध कार्यक्रम असे या दिवसभर सकाळी आठ ते चार वाजेपर्यंत असं या मेळाव्याचं नियोजन होतं. आणि या केंद्रातील सर्व शिक्षक, गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती, आमचे पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यादव साहेब, लोंढे मॅडम, तसेच माझ्या शाळेतील सर्व शिक्षक यांनी अतोनात कष्ट घेऊन हा किशोरी हितगुज मेळावा अतिशय चांगल्या प्रकारे घेतलेला आहे.
तर सध्याही दिवसभर कार्यक्रम, विविध स्पर्धासुद्धा या ठिकाणी झालेल्या, त्याचं पारितोषिक वितरणसुद्धा या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आता आपल्यासोबत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी विकास यादव असणार आहेत. काय या आजच्या कार्यक्रमाबद्दल त्यांना काय वाटतं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल सर?
नमस्कार सर. दरवर्षी तीन जानेवारी या दिवशी savitribaiphule यांच्या जयंतीनिमित्त किशोरी हितगुज मेळावा साजरा केला जातो. याच दिवसाला आपण बालिका दिन म्हणून सुद्धा संबोधितो. या दिवशी तालुक्यातील जवळपास पाचशे विद्यार्थिनी आपण बोलवतो एकत्रित आणि या विद्यार्थिनींसाठी आरोग्याविषयी माहितीसाठी आपण डॉक्टर बोलवतो. त्याचबरोबर या मुलींना किशोरवयामध्येच कायद्याचं देखील ज्ञान मिळावं यासाठी आपण ॲडव्होकेट म्हणून आज जगदाळे मॅडमलाही बोलवलेलं होतं. त्याचबरोबर या मुलींना कायद्याचं माहिती व्हावी यासाठी आपण पोलीस म्हणून असणाऱ्या स्वाती लोंढे मॅडम यांना देखील बोलवले होतं. तर ह्या लहान वयामध्येच या मुलींना आरोग्यविषयी माहिती मिळेल, त्याचबरोबर कायदेविषयक ही माहिती मिळेल, हा येतो याच्यामध्ये होत्या. त्याचबरोबर बाल आनंद मेळाव्याच्या निमित्तानं या मुलींना आनंदोत्सवही साजरा करता यासाठी आम्ही विविध स्पर्धा घेतल्या, ज्यामध्ये लिंबू चमचा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, पोस्टर स्पर्धा असतील. त्याचबरोबर अतिशय उत्साहामध्ये संगीत खुर्चीची देखील स्पर्धा या ठिकाणी झाली. त्याचबरोबर ज्या मुलींचे तालुका स्तरावरती लोकनृत्यमध्ये नंबर आलेले होते अशा तुळशी शाळा, त्याचबरोबर अंजनगाव उमाटीची शाळा याही विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे लोकनृत्य सादर केलेले आहे. एकंदरीत जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मनीषा आव्हाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय प्रसाद मिरकले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर तालुक्याचे गटविकास अधिकारी महेश सुळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरण यांचे मुख्याध्यापक, त्यांची सर्व टीम, त्याचबरोबर या केंद्राचे केंद्रप्रमुख अतिशय चांगल्या पद्धतीनं हा मेळावा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. माझ्या माहितीप्रमाणे इथं आलेली प्रत्येक मुलगी ही सक्षम आहे, सुदृढ आहे आणि ती समाजामध्ये एक स्वतंत्रपणे स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकेल अशा प्रकारची एक भावना या ठिकाणाहून ते घेऊन जात आहेत. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या आणि आपल्या चॅनलच्या निमित्तानंही या सर्व मुलींना आवाहन करू इच्छितो की मध्ये प्रत्येकामध्ये ही क्षमता असते, ताकद असते. त्यामुळं आपल्यासमोर आज कितीतरी अशा आदर्श महिला आहेत की ज्यांनी देशाची धुरा सांभाळलेली आहे. आत्तासुद्धा आपल्या राष्ट्रपती ज्या महिलाच आहेत, त्याचबरोबर प्रशासकीय खात्यामध्ये देखील विविध महिला जिल्हा सांभाळत आहेत. म्हणजे आपण कुठंही कमी नाही हा संदेश या ठिकाणाहून घेऊन जावा. धन्यवाद सर.
खरं तर किशोरी हितगुज मेळाव्याचं आयोजन करण्यामागचा उद्देश हाच असतो की महिलांनी आता प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं यावं आणि त्याच अनुषंगानं शिक्षण विभाग कार्यरत असतं. आज अरणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास चारशे ते पाचशे विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता आणि या हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अरणच्या केंद्र शाळा असेल किंवा इतर शिक्षक असतील तालुक्यातील, त्या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज पार पडला आहे. खरं तर या कार्यक्रमाचं उद्दिष्ट जे आहे ते सफल झालं का नाही ते आपण हे विद्यार्थिनींची एक त्या मनोगत घेऊयात आणि त्यातून आपल्याला निश्चितपणानं कळेल की हा कार्यक्रमाचं उद्दिष्ट सफल झाले का नाही. तुझं नाव सांगा अगोदर आणि तू कुठल्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता का आणि आज जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे तुला काय वाटतं?
अ, माझे नाव श्लोका दत्ता ढोणे.
हं.
अ, मी लिंबू चमचा या स्पर्धेत भाग घेतलेला.
हं.
तेव्हा असं कळलं की आपल्या शरीराचा बॅलन्स आणि आपली अ, जलदता असायला हवी आणि हा कार्यक्रम पाहून आम्हाला खूप आनंद झाला.
हं. हं. हं.
तसेच आमच्या शाळेने या कार्यक्रमामध्ये अ, खूप छान नियोजन केलं होतं.
हं.
हे पाहून मला खूप आनंद झाला. अम, तसेच आम्हाला वेगवेगळ्या आम्हाला धाडस क कसं करायचं हे आम्हाला यातून कळलं.
हं.
तसेच वेगवेगळ्या अ, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आपण भाग घ्या घ्यायचा आणि जर नाही आला तर नाही नाही आला, अपयश पचवता आलं पाहिजे, यावरून आम्हाला असं कळलं.
हं.
माझे नाव प्राची मोहन केदार आहे. मला आमच्या शाळेने खूप चांगले नियोजन केले होते, म्हणून मला खूप आनंद झाला व मी पोस्टर या स्पर्धेत भाग घेतलेला. मला पोस मला अस आधी चित्र काढता येत नव्हती. थोडं थोडं करून मी चित्र काढायला शिकली. त्यामुळे हारलं जिंकलं तर मी काय इतकं मनावर धरत नाही.
हं. बर बर हां.
हं. आणि मनावर घे- मना मनावर धरायचं नसतंय, ते मनावर घ्यायचं असतं आणि प्रयत्न करायचा असतं.
आणि मनावर धरायचंच नसतं आणि प्रयत्न करत राहाय राहायचं असतं, एवढंच माहिती आहे.
हं. हं.
माझे नाव राधिका बापू रणदिवे आहे.
हं.
मी असा कोणत्या स्पर्धेत भाग नव्हता घेतला.
हं.
मला ह्या मेळाव्यानिमित्त ज्या आमच्या टीचरांनी किंवा स स सगळ्या सगळ्या सरांनी किंवा टीचरांनी जे आयोजन केलं ते मला खूप आवडलं.
ठीक आहे. तर ह्या मुलींच्या प्रतिक्रिया होत्या आणि खऱ्या अर्थानं दोन तीन मुलींनी सांगितलं, अ, संदेशसुद्धा त्याने अतिशय चांगला दिला आहे की हारणं किंवा जिंकणं हे काही मॅटर करत नाही, प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं किशोरी हितगुज मेळाव्यामधून अशाच विद्यार्थ्यांनी पुढे येण्यासाठी प्रयत्न निश्चितपणानं शासनाने इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा करणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, आरण.